अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या घरामध्ये आपण सेवा करतो, पूजा करतो, पारायण करत असतो, कारण आपल्या घरामध्ये अर्थात सुख समृद्धी यावी, आपल्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी दूर व्हाव्या यासाठी करत असतो. पण घरातल्या काही अशा वस्तू असतात त्याने सुद्धा आपल्या घराची भरभराट होत असते, आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत असते आणि आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. तर घरातल्या वस्तूसुद्धा अतिशय महत्त्वाच्या असतात. काही वस्तू सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतात, आपल्या घरातल्या व्यक्तींची ती प्रगती करत असतात. काही वस्तू अशा असतात ज्या घरामध्ये निगेटिव्हिटीला आणत असतात, घरामध्ये किरकिर, वादविवाद होत असतो. तर घरातल्या वस्तूसुद्धा महत्त्वाच्या असतात. तर अशा काही वस्तू आहेत ज्या घरामध्ये आल्या की आपल्या घराची सुख समृद्धी वाढत असते, घराची भरभराट होत असते. तर अशा 2-3 वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमच्या घरी नसेल तर नक्कीच त्या आणून घ्या. मनातली इच्छा पूर्ण करणाऱ्या सुद्धा या वस्तू आहेत. तर बघा, मोठाल्यांच्या घरात तुम्ही जात म्हणजे एखाद्या अशा श्रीमंताच्या घरी तुम्ही जाता, तुम्हाला त्या वस्तू नक्कीच आढळून येतात. किंवा तुम्ही एखाद्या दुकानात गेले तर तिथेसुद्धा ह्या वस्तू तुम्हाला आढळून येतातच. नसेल तर नक्की आता कुठे गेला तर नक्की त्याचं निरीक्षण तुम्ही करा. तर बघा काय वस्तू आहेत त्या आणि कशा आणायच्या, कुठे ठेवायच्या. सर्वप्रथम म्हणजे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी म्हणजे प्रत्येक देवघरामध्ये पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये पाहिजे. मोठाले तुम्ही घरं बघता, बंगले बघता तर त्यांच्या मेन गेट समोरच गजलक्ष्मी ठेवलेली असते. कारण गजलक्ष्मीला ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे आणि ती जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घराची सुद्धा आर्थिक परिस्थिती आपली मजबूत होत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि गजलक्ष्मी ही सुख समृद्धीचं आणि गजलक्ष्मीला धनसंपदासुद्धा म्हटलं जातं. त्याच्यामुळं गजलक्ष्मी आपल्या घरामध्ये जर असेल तर आपल्या घराची सुख समृद्धी वाढत असते. घराला नजरदोष लागत नाही, घरातल्या व्यक्तीला नजरदोष लागत नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या देवघरामध्ये गजलक्ष्मी ही पितळेची पण आपण ठेवू शकतो. त्याचबरोबर आपल्या हॉलमध्ये आपण गजलक्ष्मी ठेवू शकतो. तर अशी ही गजलक्ष्मी तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायची आणि अशी ठेवायची की ती येणाऱ्या व्यक्तीलासुद्धा दिसली पाहिजे. आल्या घरात जो व्यक्ती येतो त्याची नजर त्याच्यावर पडली पाहिजे. तर अशी, कारण ज्या कोणत्या व्यक्तीची कशी नजर असते आपल्याला माहिती नसतं. जर वाईट दृष्ट त्याची असेल तर गजलक्ष्मी घरात येताच त्या व्यक्तीनं जर गजलक्ष्मीला जर बघितलं त्याची वाईट दृष्टी तिथेच थांबत असते. त्याच्यामुळं गजलक्ष्मीसुद्धा घरामध्ये आपल्या पाहिजे. त्याच्यानंतर येते म्हणजे पिरॅमिड.
कारण आपल्या केंद्रामार्फत बरेचसे पिरॅमिडचे असे फायदे आपल्याला सांगितले जातात. तर पिरॅमिड कोणतं पाहिजे? जर तुम्हाला असं वाटतं असेल आपलं स्वतःचं घर व्हावं, तर तुम्ही आता सध्या ज्या घरामध्ये राहता त्या घरामध्ये तुम्ही क्रिस्टलचं पिरॅमिड तुम्ही आवर्जून ठेवा, जेणेकरून तुमची स्वतःची घराची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. घरात पिरॅमिड जर असेल तर आपल्या घरात एक सात्विक वातावरण राहत असतं, घरात निगेटिव्हिटी कोणतीही येत नाही. त्यामुळं घरात पिरॅमिड असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल तुम्हाला स्वतःचं घर व्हावं म्हणजे खूप इच्छा होत असेल, इच्छा असेल तुमची, तर तुम्ही क्रिस्टलचं पिरॅमिड आवर्जून तुमच्या घरामध्ये ठेवा. त्याच्यानंतर कामधेनू. कामधेनू म्हणजे बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये पण असतेच, देवघरामध्ये पण असावी, मध्ये सुद्धा ठेवू शकता, हॉलमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. कामधेनू म्हणजे काम आपले पूर्ण करणारी, आपली इच्छा पूर्ण करणारी. कामधेनू जर आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर आपल्या इच्छा लवकर पूर्ण करत असते. त्याच्यामुळं घरामध्ये कामधेनूसुद्धा आवर्जून ठेवावी. जर आपण एखाद्या शुभ कामाला चाललो तर तिचं तोंड बघून आपण जावं, नक्कीच त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. त्याच्यामध्ये कामधेनूसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे आणि तीसुद्धा घरामध्ये पाहिजे. अशा चांगल्या चांगल्या घरी, श्रीमंतांच्या घरी, मोठ्याल्यांच्या घरी तुम्ही ह्या वस्तू आवर्जून तुम्ही बघितल्यासुद्धा असतील. आणि त्याचंच कारण हे असतं की कारण त्या सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आणत असतात, आपल्या घराची सुख समृद्धी त्या वाढवत असतात, आपल्या घरात लक्ष्मी आकर्षित त्या वस्तूने होत असते. त्याच्यामुळे त्या मोठ्याल्यांच्या घरामध्ये त्यांना कशाची कमी पडत नाही. तसंच जर आपल्याला पण वाटतं आणि आपल्यासुद्धा तसं वाटतं, आपल्यासोबतसुद्धा चांगलं व्हावं, आपल्या घराचीसुद्धा भरभराट व्हावी, तर नक्कीच ह्या वस्तू तुम्ही आणून घ्या. याच्यामुळेच घरामधल्या वस्तूसुद्धा महत्त्वाच्या असतात. कोणतीही वस्तू घरामध्ये आणताना ती वस्तू आणतेवेळेस विचार थोडासा करायचा की ही वस्तू खरंच आपल्या महत्त्वाची आहे का, ह्या वस्तूंनी खरंच आपल्याला फायदा होणार आहे का. नुसती आपण बाहेर गेलो, आपण बघितली, आवडली आणि घेऊन आलो असं अजिबात करायचं नाही आहे. काही अशा वस्तू असतात बघा, आता घरामध्ये बंद घड्याळ असले तर आपला वेळ तिथेच थांबत असतो, आपली प्रगती होत नाही. त्याच्यानंतर आडगळीच्या रूममध्ये तुम्ही जर काही वस्तू टाकल्या असल्या, काही फुटलेल्या तुटलेल्या वस्तू असतील, त्या नकारात्मक ऊर्जा खेचून आणत असतात आणि आपल्या घरामध्ये एक निगेटिव्हिटी त्या पसरवत असतात. त्याच्यामुळं आडगळच्या रूममध्ये जास्त पसारा कधीही करायचा नाही, मोजकाच पसारा असावा. खराब खराब वस्तू असतील तर त्या आपल्याला यूजच करायच्या नाही आहेत, त्या घरामध्ये ठेवूच नाही, त्या अगोदर घराच्या बाहेर काढाव्या. त्याच्यानंतर घरामध्ये फाटके तुटके कपडेसुद्धा ठेवू नये. मग हे ज्या वस्तू आहेत त्या कर्जबाजारीचे सुद्धा लक्षण असतात. कर्जबाजारी म्हणजे काय, तर घरात लक्ष्मी न टिकणे, घरातून लक्ष्मी काढता पाय घेते, परत त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही येत नाही. त्याच्यामुळे आपल्यावर कर्ज होत असतं आणि कर्ज होऊन होऊन आपण त्या कर्जामध्ये डुबत असतो. त्याच्यामुळे ह्या वस्तू घरामध्ये अजिबात ठेवायच्या नाही आहे. घरातल्या वस्तूसुद्धा महत्त्वाच्या असतात, त्याच्यामुळे सेवा करून पारायण करूनसुद्धा आपल्याला फरक पडत नाही. घरातल्या वस्तूवर सुद्धा आपण आपलं लक्ष पाहिजे की कोणत्या वस्तू कशा आहेत, आपल्यासाठी कोणत्या फायदेशीर आहेत.
आणि त्याच वस्तू आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.